कळंब तालुक्यातील सात्रा या गावच्या कन्या डॉक्टर कुमारी शीतल महादेव शिंदे यांची वैद्यकीय नीट पी जी दोन हजार पंचवीस प्रवेश परीक्षेमधील गुणांनुसार नाशिक येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एम डी या उच्च शिक्षणासाठी निवड झाली. त्याबद्दल मुख्याध्यापक राजेंद्र बिक्कड व मित्र परिवाराने त्यांचा सत्कार केला. डॉक्टर शीतल शिंदे यांचे प्राथमिक शिक्षण विद्याभवन कळंब येथे झाले. अकरावी व बारावी वर्गाचे शिक्षण राजर्षी शाहू कॉलेज लातूरमध्ये झाले. त्यांनी त्यांचे एम बी बी एस चे शिक्षण मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पूर्ण केले. त्यांच्या या उज्ज्वल यशाचे श्रेय त्यांनी त्यांचे आई वडील व भाऊ यांना दिले आहे. या सत्कार कार्यक्रमास सातारा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बिक्कड, तात्यासाहेब सुरवसे, रमेश शिंदे, सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी पटणे व मान्यवर उपस्थित होते. या यशाबद्दल डॉक्टर शीतल व शिंदे परिवाराचे सर्वत्र कौतुक होत आहे.